नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं साप्ताहिक Swaraj Darshanच्या डिजिटल वृत्तवाहिनीमध्ये स्वागत करतो. प्रेक्षक हो, संपूर्ण महाराष्ट्रभर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं बिगुल वाजलेलं असताना रायगड जिल्ह्यात देखील 10 नगर परिषदांचं देखील निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे. त्याचबरोबर रायगड जिल्ह्यात प्रामुख्याने महायुतीमध्येच कलगीतुरा रंगल्याचं पाहायला मिळतं आहे. आता आपल्यासोबत रोह्याच्या शिवसेनेच्या उमेदवार शिल्पाताई धोत्रे ह्या आता आपल्यासोबत आहेत. कोणता एजेंडा घेऊन ते निवडणुकीला सामोरे जाणार आहेत ते आपण पाहणार आहोत. ताई, काय सांगाल, कोणता एजेंडा घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जाणार आहात?
नमस्कार, मी शिल्पा अशोक धोत्रे. मी रोह्याकरांनी आत्तापर्यंत मला चांगली साथ दिलेली आहे. रोह्याकरांचा माझ्यावर चांगला विश्वास आहे. आता मी 2-4 दिवस झालं रॅलीत फिरतोय, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. लोकांची मी कामं करणार आहे. लोकांना हेही माहिती आहे, धोत्रे मॅडम आले की आमची कामं होतील. मग कामं म्हणजे पाण्याचं समस्या असेल, लेडीज लोकांचं असं आहे, मॅडम पाण्याची आपल्याकडे खूप समस्या ही आहे. रस्ते आहेत, गल्लोगल्ली मी आता फिरती आहे, खूप प्रॉब्लेम आहे. कचरा असेल, काही दुसरे असेल, हॉस्पिटल आहेत, आपलं सरकारी हॉस्पिटलमध्ये लोकांची सुविधा नाही आहे, ते मी काम करू शकते. सांगते तुम्हाला. दुसरे पाणी आहे, सरकारी हॉस्पिटल आहे, शिक्षण आहे, बारीक सारीक काही गोष्टी सगळ्या आहेत. तर मी जर मला रोहेकरांनी जर अजून निवडून दिलं, मला माझ्यावर रोहाकरांनी विश्वास ठेवून माझ्यावर मी काम करेन रोह्याकरांसाठी.
रोह्यामध्ये ट्रॅफिकची देखील मोठी समस्या आहे, ती कशा प्रकारे सोडवू?
आहे ना, लोकांच्या जे हातगाड्या असतात, हे असतात, गोरगरीब लोक आहेत, भाजीवाले असतील, सगळे असतील, त्यांना आपण सगळ्यांना व्यवस्थित दिलेलं आहे. परंतु अजूनसुद्धा त्यांना रस्त्यावर बसून एक साईडला, रस्त्याच्या साईडला हातगाड्या लावून त्यांची सगळी कामं आपण करू शकतो.
त्याचबरोबर शिक्षणाचा प्रश्न आहे, शिक्षणाचं देखील या ठिकाणी इंजिनिअरिंग कॉलेज असतील किंवा जर तुम्ही समजा संधी दिली जनतेने तर तुम्ही ते सोडवाल का प्रश्न?
जनतेने जर संधी दिली तर मी नक्कीच सोडवेन. पोरांचे कॉलेज आहेत, पोरं सकाळी पहाटे 4 वाजता जातात रेल्वेला, उद्या काही पोरांच्या बाबतीत घडू शकतं. शिक्षणाचे तर खूपच आहे, कारण इंजिनिअरिंग असते, दुसरे पोरांना कुठल्याही फॅसिलिटी इथं नाही आहेत, त्याच्यामुळे लोकांना पनवेलला जावं लागतं, काही लोकांना पोरांना मुंबईला जावं लागतं. आणि समजा मी जर रोह्याकरांसाठी मला जर संधी दिली रोह्याकरांनी तर आपण कॉलेज हे कॉलेजसुद्धा आपण करू शकतो. भरत साहेब असतील, शिंदे साहेब असतील, दळवी साहेब असतील, यांच्या सगळ्या नेतृत्वाखाली आपण हे काम करू शकतो.
ताई, येताना बघितलं तर घनकचऱ्याचा देखील मोठा एक प्रश्न समोर येत आहे, तर घनकचऱ्याचा कसा प्रश्न सोडवाल तुम्ही?
घनकचऱ्याचा पण आपण प्रश्न सोडवू शकतो, कारण नगरपालिकेत जर आपण आपलं जर वर्चस्व राहिलं, शिंदे साहेब जर आले समजा, तर त्यांच्याकडनं आपण सगळ्या ज्या घनकचऱ्याचे टेंडर असतील, काय असतील, करू शकतो.
आपल्याकडून कोणते राज्याचे नेते आपल्या प्रचारासाठी या ठिकाणी येणार आहेत का?
येणार आहेत ना, उच्च नेते म्हणजे आता अजून काय भरत शेठ येतील, महेंद्र थोरवे येतील, महेंद्र दळवी येतील, शिंदे साहेब तर आहेतच. अजून बघतील आता ते वरच्या लेवलला असेल चालू त्यांचं.
रोहेकरांना कोणतं आश्वासन देऊन तुम्ही
मी रोह्याकरांना असं आश्वासन देते की मी रोहाचा विकास नक्की करीन. मी लोकांच्या तळागाळामध्ये प्रत्येकाच्या घरी जाऊन बसेन. लोकांच्या काही समस्या असतील त्या मी सोडवीन आणि मी सोडवलेल्या आहेत. मी 15 वर्षे काम केलेलं आहे. मला 15 वर्षाचा चांगला अनुभव आहे. मी तळागाळात लोकांकडे जाऊन बसेन. सगळ्या लेडीज असतील, जेंट्स असतील, पोरं असतील, शिक्षण वर्गाच्या पोरांच्या मी सगळ्यांच्या मदती केलेल्या आहेत. सगळ्यांसाठी मी धावून गेलेली आहे. सगळ्यांचे कोणाचे ॲडमिशन असतील ते केलेले आहे. शिक्षक लोकांना फोन करून मी गोरगरिबांचे लोक, मी स्वतः म्हणजे असं बोलत नाही आहे मी, पण मी केलेलं आहे आणि मी इथून पुढे करीन.
रोहा बदलतो अशा प्रकारचे फलक रोह्यामध्ये लावण्यात आले.
बदलणार आहे, रोहा बदलणार आहे. रोहाचा विकास चांगला होणार आहे. रोहा बदलतोय, रोहा नक्कीच बदलेल.
बदलून दाखवणार तुम्ही?
दाखवणार आणि बदलून दाखवणार.
तर ह्या होत्या शिवसेनेच्या उमेदवार. ते सांगतायत की रोहा बदलतोय आणि नक्कीच बदलून दाखवणार, अशा प्रकारचं आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. Swaraj Darshanसाठी तुकाराम साळुंके, रायगड.